नमस्कार मित्रांनो, भारताच्या फार्मा उद्योगावर ट्रम्पच्या शंभर पर्सेंट टॅरिफचा परिणाम, खरं चित्र काय आहे, आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय बाजारामध्ये नुकतीच दिसलेली घसरण आणि तिच्या मागच्या कारणाबद्दल. ट्रम्पचा टॅरिफ अनाऊन्समेंट. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑक्टोबरपासून ब्रँडेड आणि पेटेंट दवांवर शंभर पर्सेंट टॅरिफ लागू करण्याची घोषणा केली आहे. हे ऐकल्यावर भारतीय बाजारातील फार्मा कंपन्यांचे शेअर्स काही प्रमाणात घसरले आहेत. आधीच पन्नास पर्सेंट टॅरिफ लागू असताना या नवीन टॅरिफचा प्रभाव काय असेल हे समजून घेणे आवश्यक आहे. ब्रँडेड आणि पेटंट म्हणजे काय? सर्वप्रथम हे लक्षात घेऊया की भारतातील फार्मा कंपन्यांचे मुख्य उत्पादन जेनेरिक दवाया आहेत. पेटंट दवाया जेव्हा एखादी कंपनी नवीन संशोधन करून काही तयार करते आणि त्यावर स्वतःचा हक्क घेते, त्याला पेटंट दवाई म्हणतात. ब्रँडेड दवाई ज्यांना विशिष्ट नावाने मार्केटमध्ये विकले जाते. भारतात फारसा पेटंट संशोधन होत नाही, त्यामुळे आपल्यावर शंभर पर्सेंट टॅरिफ लागू होण्याची शक्यता खूप कमी आहे. बाजारावर वास्तवातला प्रभाव. ज्यांनी बातमी वाचली त्यांनी लगेच शेअरवर परिणाम केला आहे. उदाहरणार्थ, सन फार्मा दोन पॉईंट सहा पर्सेंट घसरण, बायकॉन चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर पर्सेंट घसरण, S P L zero point अडुसष्ट पर्सेंट घसरण. परंतु वास्तविकता अशी आहे की भारताच्या जेनेरिक दवाई अमेरिकेत ऐंशी ते नव्वद पर्सेंट प्रमाणात विकल्या जातात, यांना टॅरिफची चिंता नाही. अमेरिकेसाठी भारताचा फायदा. भारत अमेरिकेसाठी महत्त्वाचा सप्लायर आहे. अमेरिका अनेकदा चायना आणि भारतावर अवलंबून असते. भारतातून पाठवलेले ए पी आय आणि जेनेरिक दवाई अमेरिकेत मोठ्या प्रमाणात विकल्या जातात. भारताचे फायदे. एक्केचाळीस पॉईंट आठ अब्ज डॉलर्स एक्सपोर्ट करतो. भारतातील टॉप कंपन्या सन pharma, doctor Reddy, Lupin, S P L, Aurobindo. निष्कर्ष: भारतात जेनेरिक दवाई टॅरिफपासून सुरक्षित. ब्रँडेड पेटेंट दवाई जर अमेरिकामध्ये उत्पादन सुरू केलं तर काही राहत मिळू शकते. बाजाराची चूक समज. फक्त हेडलाईनवर विश्वास ठेवून शेअर्सवर घसरण झाली. म्हणूनच भारताच्या फार्मा उद्योगावर सध्या टॅरिफचा धोका कमी आहे. जेनेरिक उत्पादनामुळे आपण सुरक्षित आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.